मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा राज्याच्या अर्थसंकल्पात केली आहे. पात्र लाभार्थी महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये देण्याची ही योजना आहे. या योजनेसाठी काही निकष ठेवण्यात आले आहे. योजना होताच या योजनेला उदंड प्रतिसाद मिळाला. नोंदणी करण्यासाठी राज्यभरात महिलांची झुंबड उडाली. त्यामुळे संबंधित यंत्रणावरही चांगलाच ताण आलाय. सरकारच्या नियोजनावर विरोधकांनी कोरडे ओढलेत. चाराण्याची कोंबडी बाराण्याचा मसाला अशा शब्दात विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. जनतेचा प्रतिसाद, यंत्रणेवर येणारा ताण आणि लोकप्रियता लक्षात घेऊन सरकारनं या योजनेत काही बदल करण्याचा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत आधी पंधरा जुलै ठेवण्यात आली होती. महिलांच्या प्रचंड गर्दीमुळे ही मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढविण्याचा निर्णय मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आलाय. विधानभवनातील मुख्यमंत्र्यांच्या समिती कक्षात झालेल्या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. योजनेसाठी नाव नोंदणी, अर्ज करणं आदी कामांसाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत वाढविण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेत. ऑगस्ट महिन्यात नोंदणी झाल्यास जुलै महिन्याचा लाभ मिळणार का अशी शंका व्यक्त करण्यात येत होती. मात्र सरकारने याबद्दलची आपली भूमिका स्पष्ट केली आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना एक जुलैपासून लाभ देण्यात येईल असा महत्त्वपूर्ण निर्णय घेताना योजना सुलभ आणि सुटसुटीतपणे राबविण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिलेत. सरकारने या योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटींची तरतूद केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष ठेवण्यात आले होते. जमीन धारणेची अट यातील प्रमुख होती. पाच एकर शेतजमीन कुटुंबाच्या नावावर असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नव्हता. मात्र त्यातही सुधारणा करण्यात आली आहे. अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देतानाच योजनेसाठी पाच एकर शेतीची अट वगळण्याचा, लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगट ऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्याचा, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल असा निर्णय बैठकीत घेण्यात आलाय.
अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ठेवण्यात आली होती.
या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला यापैकी या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेत पाच एकर शेतीची अट होती, ती वगळण्यात आली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष असा होता, त्याऐवजी एकवीस ते पासष्ट वयोगट करण्यात येत आहे.
अडीच लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार असून योजनेमध्ये सुधारणा केलेल्या निर्णयाचा शासन निर्णय तातडीने जाहीर करण्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. नारी शक्ती दूत ॲपवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. या नव्या सुधारणांमुळे माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना दिलासा मिळाला आहे.